मलाही आवडते बडबड. कोणाला आवडते बडबड? अरे वा, माझे दोस्त आहात तुम्ही, माझे मित्र आहात तुम्ही. हात खाली करा. म्हणा, ही माती माझा मित्र, हे रान माझे मित्र, हे पान माझे मित्र, ही फांदी माझी मित्र, हे फूल माझे मित्र, हे फुलपाखरू माझे मित्र, हे फळ माझा मित्र, हे झाड माझा मित्र, ही शाळा माझी मित्र, हे शिक्षक माझे मित्र, तो माझा मित्र, ती माझी मित्र, ते माझे मित्र. ते म्हणजे कोण? म्हणा म्हणा. पुस्तक. म्हणा, पुस्तक माझा मित्र. हा, हेच बोलायला तुम्हाला आलो, हेच सांगायला तुम्हाला आलो. या गावकऱ्यांनी, या शिक्षकांनी, या मातीने इतिहास घडवला. बस, हा, मी म्हणायला लागेल तेव्हा म्हणायला, है ना? हा, खूप छान वाटायला लागलं, पोरं स्वतः उत्स्फूर्तपणे बोलायला लागले. ह्या मातीने, ह्या गावाने, ह्या शिक्षकांनी, या पालकांनी, या विद्यार्थ्यांनी इतिहास घडवला, ही अभिमानाची गोष्ट आहे.